जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश धाब्यावर. उदगीरमध्ये फटाके दुकाने पुन्हा सुरू, पोलीस व महसूल यंत्रणा आंधळी, पत्रकारांचे आंदोलन पेटले. लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सुरक्षा व नियमबाह्य परवान्यांमुळे उदगीर येथील फटाके दुकानदारांचे परवाने रद्द केले. मात्र जिल्हाधिकाऱ्यांचा हा आदेश स्थानिक प्रशासनाने अक्षरशः धाब्यावर बसवला आहे. उपविभागीय अधिकारी, पोलीस प्रशासन व काही फटाके दुकानदार यांनी संगनमत करून पुन्हा दुकाने सुरू करण्यात आली, अशी चर्चा सर्रास शहरात चालू आहे. उदगीरच्या स्थानिक प्रशासनाने जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत नियमांची पायमल्ली होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या निषेधार्थ पत्रकारांनी आंदोलनाचा इशारा दिला असून जिल्हा प्रशासनाकडून ठोस कारवाईची मागणी करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांनी देखील कायद्याचा खेळ मांडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणावर काय कार्यवाही करतील याकडे उदगीरकरांचे लक्ष लागले आहे.